तुमचा नेहमीचा प्रश्न असतो की सर आम्हाला आमचा व्यवसाय चालू करायचा आहे, पण व्यवसाय कोणता चालू करायचा हे आम्हाला माहीत नाही, तर तुम्ही त्यासाठी आम्हाला गायडन्स करावं, त्यासाठी आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून आम्ही आमचा व्यवसाय चालू करू शकतो. हा तुमचा नेहमीचा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण एक बिझनेस आयडिया समजून घेणार आहोत, जी बिझनेस आयडिया तुम्हाला शून्य रुपयात चालू करता येईल, त्याचबरोबर तुम्हाला त्यातनं चांगला पैसा कमवता येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जास्त पैसा इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे, तुम्ही कमीत कमी पैशांमध्ये किंवा शून्य रुपयात तुमचा हा बिझनेस चालू करू शकतात. फक्त हा बिझनेस तुम्ही कशा पद्धतीने चालू करायला पाहिजे ह्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगेल ते व्यवस्थित समजून घ्यावं लागेल, व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर काम करायला सुरुवात करा. हां, आता ह्या गोष्टी तुम्ही बघणार आहात, मी माझ्या साईडने तुम्हाला सांगेल, तुम्हाला काही गोष्टी समजतील, काही गोष्टी समजणार नाही, तुम्हाला भरपूर प्रश्न पडतील. तर ते जे काही प्रश्न असतील ना ते तुम्ही काय करायचं, खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही, कारण जोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सांगणार नाही तोपर्यंत मला ते माहीत होणार नाही आणि जर ते मला माहीत नाही झाले तर मी त्याचं उत्तर तुमच्यापर्यंत आणू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपला हा जो काही यूट्यूब चॅनल आहे याच्यावर भरपूर सारे बिझनेस आयडियाज रिलेटेड व्हिडिओज आलेले आहेत, डिजिटल मार्केटिंग रिलेटेड व्हिडिओ आलेले आहेत आणि बिझ फायनान्स रिलेटेड आहेत, भरपूर व्हरायटी ऑफ व्हिडिओज आलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायचे आहेत, जेणेकरून तुमचं नॉलेज तुम्हाला वाढवायचं आहे आणि तुमचं नॉलेज जर वाढलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याच्यातनं पैसा कमवायची आयडिया येऊन जाईल. कारण प्रत्येकाला पैसा कमवायचा आहे, प्रत्येकाला व्यवसाय चालू करायचा आहे, पण व्यवसाय कोणता चालू करायचा हे माहीत नाही. तर त्यासाठी आपण आज समजून घेऊयात, व्यवस्थित पद्धतीने पहा, नोट्स काढा आणि त्याचबरोबर काहीही प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही, कारण जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत मला समजणार नाही आणि तोपर्यंत तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून घ्यायचं आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आज आपण अशी बिझनेस आयडिया घेऊन आलोय. आता काय होतं माहिती का, सगळ्यांना घरी बसून पैसा कमवायचा आहे, शून्य रुपये खर्च करून पैसा कमवायचा आहे. बरेचसे यूथ आहात. आता माझ्या व्हिडिओवर यूट्यूबचं जर चॅनल आहे तर त्या चॅनलवर मी ॲनालिटिक्स बघतो, तर त्यामध्ये मला बघायला मिळाले की अठरा वर्षापासून तर कमीत कमी पस्तीस चाळीस वर्षापर्यंतचे लोक माझा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघतात, म्हणजे सगळे लोक यंग आहेत, बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही यंग आहात तर तुमच्यासाठी थोडं टेक्नॉलॉजी समजणं गरजेचं आहे, बरोबर. तुम्हाला जर टेक्नॉलॉजी समजली तर तुम्ही खूप चांगला पैसा कमवू शकतात. काहीतरी साधं सिंपल तुम्ही करणार, काही थोडे दिवस चालवणार, परत ते बंद होणार. त्यापेक्षा टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही तुमचा बिझनेस कसा उभा करू शकतात ह्याकडे नेहमी फोकस करा. सुरुवातीला तुम्हाला काही गोष्टी समजणार नाहीत, पण ते जर व्यवस्थित शिकून घेतल्यात ना आणि व्यवस्थित समजून घेतल्यात ना तर इझिली तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो, खूप चांगला पैसा कमवू शकतात. लोक करोडो रुपये कमावत आहेत, आपल्याला सुद्धा त्या गोष्टीपर्यंत पोहोचायचं आहे, आपल्याला सुद्धा करोडो रुपये कमवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, थोडासा वेळ तर द्यावा लागेल, बरोबर आहे.
कारण आता तुम्हीच बघा ना, अंबानीने ज्यावेळेस त्याचा बिझनेस लॉन्च केला, जिओचा बिझनेस लॉन्च केला, त्यावेळेस त्या व्यक्तीने पहिले दोन वर्ष पूर्ण जिओ फ्रीमध्ये दिलं, हं, म्हणजे स्वतःला सुद्धा वेळ दिला आणि स्वतःचे पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केलेत, बरोबर. आणि त्यानंतर मग त्यांना कळलं की नाही, जिओ बेस्ट आहे, आपण सगळेजण जिओ वापरायला लागलो आणि जिओ वापरता वापरता आपल्याला त्याची सवय झाली आणि ज्यावेळेस सवय झाली ना त्यावेळेस आता आपण कंटिन्युअसली जिओ वापरतो. म्हणजे आता टॉप जर कोणी बघायला गेलं तर जिओ आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. सुरुवातीचा काही वेळ आहे ना, त्यासाठी आपला वेळ, अ, आपल्याकडे पैसा तर नाही आहे, मग आपल्याला काय करावं लागेल, थोडा जास्त वेळ द्यावा लागेल. तर आपल्याला ह्या गोष्टीकडे फोकस करायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायला, लर्निंग घ्यायचे आहेत, आपल्याला व्यवस्थित ते समजून घ्यायचं आहे, व्यवस्थित ते प्रॅक्टिस करायचं आहे आणि त्या प्रॅक्टिस करता करता आपण आपलं व्यवस्थित बिझनेस उभा करू शकतो आणि त्यातनं पैसा कमवू शकतो, राईट. तर आपण समजूयात की बिझनेस आयडिया नेमकी आहे काय. आता आपला प्रश्न काय होता की आपली बिझनेस आयडिया, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे यामध्ये बिझनेस आयडिया समजून घेणार आहोत, मराठी बिझनेस आयडिया. तर ही डिजिटल बिझनेस आयडिया आहे. डिजिटल म्हणजे काय, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने, जसं मी आता ऑनलाईन पद्धतीने हे करतोय त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा ऑनलाईन पद्धतीने डिजिटल तुम्ही तुमची बिझनेस आयडिया चालू करू शकतात, बिझनेस चालू करू शकतात. तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या बिझनेस आयडियामध्ये दोन गोष्टींवर फोकस करायचा आहे. एक तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ बनवायचे किंवा तुम्हाला तुमचा ब्लॉग लिहायचा आहे. म्हणजे ब्लॉगमध्ये तुम्हाला काय करायचं असतं, तुम्हाला एक वेबसाईट तयार करायची असते आणि त्या वेबसाईटवर तुम्हाला कॉन्टेंट लिह-, लिहिलेलं कॉन्टेंट, म्हणजे जर तुम्हाला बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम काय होतो की त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही, हं? बरोबर, तर मग त्यांना लिहायची सवय असते, त्यांना आवड असते, तर त्यांनी काय करायचं, ब्लॉग लिहायला सुरुवात करायची आहे. ब्लॉग लिहिताना व्यवस्थित एक वेबसाईट बनवायची आहे. तुम्हाला येत असेल तर तुम्ही बनवायची, तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही एखाद्या एक्सपर्टकडनं बनवून घेऊ शकतात. जास्त कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही आहे, सोप्यात सोपा मार्ग शोधायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या व्यक्तीकडनं दोन पाच हजार रुपयाला वेबसाईट बनवून घ्यायची आहे किंवा आपल्याला येत असेल तर आपण घरगुती आपल्या आपला डोमेन होस्टिंग घ्यायचं आहे आणि त्यातनं वेबसाईट बनवायला सुरुवात करायची आहे. वेबसाईट बनवून झाल्यानंतर त्याच्यावर जास्तीत जास्त कॉन्टेंट टाकायचं आहे, हं? जास्तीत जास्त माहिती टाकायचं आहे. आता यामध्ये कोणत्या कोणत्या कॉन्टेंट टाकायचे जे की तुम्हाला जास्त पैसा कमवून देतील, तर त्याचा आपण पुढचा, अ, म्हणजे पुढचं पुढे पुढे पहा पाहूयात. पण अगोदर समजायचं की आपल्याला आपली वेबसाईट बनवायची, त्या ठिकाणी आपला ब्लॉग लिहायचा आहे. खूप इझी आणि सोपी पद्धत आहे. व्यवस्थित जर तुमची वेबसाईट बनवली ना आणि त्याच्यावर व्यवस्थित तुम्ही कॉन्टेंट लिहित गेलात लिहित गेलात लिहित गेलात की ऑटोमॅटिक तुमचं जे काही कॉन्टेंट आहे, जे काही व्हिडिओ, अ, जे काही तुमचे ब्लॉग्स आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. आणि जर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले तर इझिली त्यातनं तुम्हाला पैसा मिळायला सुरुवात होते. म्हणजे काय होतं की त्या ठिकाणी तुमच्या वेबसाईटवर ॲड्स लागतात आणि त्या ॲड्सच्या बदल्यात तुम्हाला गुगल पैसे देतो. तर हे सिम्पल लॉजिक आहे, यातनं तुम्ही पैसा कमवू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी स्पॉन्सरशिप घेऊ शकतात. स्पॉन्सरशिप म्हणजे काय, समजा तुम्ही, अ, हा पेन विकताय, तुमचं काहीतरी आहे आणि एखाद्या कंपनीचा एकदम ब्रँडेड पेन आहे जो दोनशे रुपयाला मिळतोय, पण तुम्ही त्या कंपनी तुम्हाला काय सांगेल की तुमच्या ब्लॉगवर ह्या पेनविषयी माहिती लिहा आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला दहा हजार देऊ, वीस हजार देऊ, पन्नास हजार देऊ किंवा एक लाख रुपये देतो, बरोबर. तर अशा पद्धतीने ते तुम्हाला पैसे देतील. तुम्हाला काय करायचं आहे, त्या पेनची माहिती लिहायची, हा पेन ह्या कंपनीचा आहे, याचा अशा लिहिल्यावर असा फायदा होतो, असं हे होतं, तसं होतं, व्यवस्थित तुम्हाला ब्लॉग लिहून काढायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तो ब्लॉग लिहिणार ना तर त्या बदल्यात तुम्हाला स्पॉन्सरशिपमधनं पैसा मिळेल. ओके, तर ही कॉन्सेप्ट समजा. या ह्या पद्धतीने तुम्ही जर तुमचा ब्लॉग तयार केला तर इझिली त्यातनं पैसा कमवू शकतात. आता हे ब्लॉग कसं लिहायचं, खूप कॉम्प्लिकेटेड आहे का, या सगळ्या गोष्टी आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. जर तुम्हाला त्या रिलेटेड माहिती हवी असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपण ब्लॉग कसा बनवायचा त्याच्या रिलेटेड प्रॅक्टिकल व्हिडिओसुद्धा आणायचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. दुसरी गोष्ट काय, तुम्ही व्हिडिओ बनवा. आता ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्यामध्ये बी फरक आहेत, नीट समजा. व्हिडिओ बनवताना दोन पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आहेत. एक तर लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे, जसं तुम्ही आता माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, हा लॉंग व्हिडिओ म्हणजे मोठा व्हिडिओ आहे, याच्यात कसे लोक कनेक्ट राहतात तुमच्याशी. अशी व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही काय करायचं, यूट्यूबचा वापर करायचा आहे, यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकायचे आहेत, बरोबर. आणि जे काही शॉर्ट्स व्हिडिओ असतील एक मिनिटापेक्षा कमी, तर असे व्हिडिओसुद्धा तुम्ही बनवू शकता. ते तुम्ही इंस्टाग्रामसाठी यूज करू शकतात आणि यूट्यूब शॉर्ट्ससाठी यूज करू शकतात. ते उभे व्हिडिओ असतात, ते एक मिनिटाच्या आतमधले व्हिडिओ असतात. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तर तुम्हाला मोठे लॉंग व्हिडिओ बनवायचे किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला प्लॅटफॉर्म चूज करायचा आहे, तुम्हाला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचे आहेत का इंस्टाग्रामसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण ज्यावेळेस सुरुवात करतो ना, त्यावेळेस सुरुवात करताना जर तुमच्याकडे कॉन्फिडन्स नसेल मोठे व्हिडिओ बनवायचा तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओपासून सुरुवात करा. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे कॉन्फिडन्स असेल, माझ्यासारखं मी जशा पद्धतीने व्हिडिओ बनवतोय लॉंग व्हिडिओ, अशा पद्धतीने जर तुम्हाला बनवता येत असतील तर तुम्ही लॉंग व्हिडिओवर फोकस करा. सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला एकच प्लॅटफॉर्म चूज करायचा आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचे आहेत. म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामवर जर उभे व्हिडिओज बनवायचा प्लॅन करत असणार तर फुल फोकस तुमचा इंस्टाग्रामवर असू द्या आणि वाटल्यास तेच व्हिडिओ तुम्ही शॉर्ट्समध्ये यूज करा, कुठं, यूट्यूब शॉर्ट्सला. पण तुम्हाला काय करायचं आहे, इथं पण बनवू, तिथं पण बनवू, हे बी बनवू, ते पण, असं कॉम्प्लिकेटेड व्हायचं नाही. कारण सुरुवातीला तुम्ही जास्त एनर्जी घातली की तुमचा मूड ऑफ होणार आणि तुम्हाला ते कॉन्टेंट बनवण्यात इंटरेस्ट राहणार नाही. त्यामुळे सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवायचे का शॉर्ट व्हिडिओ बनवायचे हे तुम्ही अगोदर डोक्यात फिक्स करा, बरोबर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते ज्यावेळेस व्हिडिओ तुम्ही बनवलेत की ते प्रॉपरली एडिट करून व्यवस्थित पद्धतीने तुमच्या चॅनलवर टाकायला सुरुवात करा. हं? आता या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचा प्रश्न काय असतो की सर ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही सांगितलं की टाका व्हिडिओ टाका व्हिडिओ, पण आम्ही टाकायचे कोणते व्हिडिओज, बरोबर? प्रश्न पडलाय.
पडला असेल तर खाली तुम्हाला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, हो सर आम्हाला प्रश्न पडला की आम्ही व्हिडिओ कोणते टाकायचे. कमेंट बॉक्समध्ये दोन मिनटं स्टॉप करा, आपला व्हिडिओ पॉज करा आणि त्या ठिकाणी तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये टा सांगा की तुम्हाला कोणता व्हिडिओ टाकायचा आहे, कोणत्या विषयावर टाकायचा आहे, बरोबर. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता काय करायचं, तुम्हाला प्रश्न असेल की कोणते टाकायचं. आता ह्या ठिकाणी सुद्धा एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कॉन्टेंट काही टाकून फायदा नाही आहे. आपण कॉन्टेंट का टाकतोय, आपल्याला पैसा मिळावा ह्यासाठी आपण त्या ठिकाणी कॉन्टेंट टाकतोय, बरोबर. आपल्याला पैसा कोणत्या कोणत्या निशमधनं किंवा कोणत्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओज बनवल्यावर मिळणार आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण इथून पुढे आता इथून पुढे आपण पाहूयात की आपण कोणत्या कोणत्या विषयावर आपण व्हिडिओज बनवू शकतो जेणेकरून त्यातनं आपल्याला चांगला पैसा मिळेल, बरोबर. तुम्ही आता व्यवस्थित समजा. आतापर्यंत तुम्ही बघितलं की तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला एक तर ब्लॉग बनवायचा आहे किंवा व्हिडिओ कॉन्टेंट बनवायचा आहे, बरोबर. व्हिडिओ कॉन्टेंट यूट्यूबसाठी बनवायचा आहे, ब्लॉग तुम्ही तुमची जी काही वर्डप्रेस वेबसाईट असेल त्यासाठी किंवा ब्लॉगरची वेबसाईट असेल त्यासाठी तुम्ही कॉन्टेंट लिहायचं आहे. आणि व्हिडिओ कशासाठी, इंस्टाग्रामसाठी बनवायचे किंवा यूट्यूबसाठी बनवायचे, दोन प्लॅटफॉर्म. ठीक आहे, समजलं तुम्हाला. आजची जी काही आपली बिझनेस आयडिया आहे त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ कॉन्टेंट बनवायचं आहे, एक तर रायटिंग कॉन्टेंट बनवायचं आहे, एक तर आपल्याला व्हिडिओ कॉन्टेंट बनवायचं आहे. सगळ्यात सोपं आहे. आता ह्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम काय होतो की सर मान्य आहे पण हे आम्हाला भीती वाटते, आम्हाला हे वाटतं ते वाटतं. तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला बदलण्यासाठी कोणीही येणार नाही, आपल्यालाच आपल्याला स्वतःला बदलावं लागतं, आपल्यालाच आपल्यासाठी जगावं लागतं, आपल्यासाठी आपल्यालाच पैसा कमवावा लागतो. जर तुम्ही सुरुवात केली तर काही पंधरा दिवसात किंवा महिन्याभरातच तुमच्यामध्ये खूप चांगला कॉन्फिडन्स येऊन जाईल. खूप सारे लोक करतायत ते काय सुरुवातीपासूनच त्यांच्याकडे तो कॉन्फिडन्स होता अशातला भाग नाही. इवन माझं जरी बघितलं तरी माझ्याकडे सुरुवातीचे माझे व्हिडिओज बघा, माझा कॉन्फिडन्स कसा होता आणि आत्ता सध्याचा कॉन्फिडन्स कसा आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही ती गोष्ट करतात ना, तुमच्यामध्ये प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिसने तुम्ही थोडंसं स्वतःला एक व्यवस्थित पद्धतीने परफेक्ट बनवायच्या दिशेने घेऊन जातात. तुम्ही परफेक्ट नाही बनत, पण परफेक्ट बनायच्या दिशेने तुम्ही स्वतःला घेऊन जातात. तुम्हाला हेच करायचं आहे की प्रॉपरली तुम्ही स्वतःला व्यवस्थित पद्धतीने ग्रो करायचं आहे प्रॅक्टिस करून. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे. सुरुवातीला या ठिकाणी जर तुम्ही नाटकं केली, तुम्हाला असं वाटलं की नाही मग मला लिहिता येत नाही, मला व्हिडिओ बनवता येत नाही, मग काही एक पॉसिबिलिटीज नाही आहे. कारण ही गोष्ट जर तुम्ही करू शकत नाही, तुम्ही जर विचार करा ना, एखाद्या ठिकाणी जर आपण जॉबला गेलो तर आपण बारा बारा तास काम काम करतो आणि आपल्याला पगार किती मिळतो, दहा हजार पंधरा हजार रुपये. मग एवढ्या कष्ट करण्यापेक्षा ह्या ठिकाणी जर आपण सहा महिने एक वर्ष व्यवस्थित घातलं, आपली व्यवस्थित ब्रँडिंग केली, व्यवस्थित आपण लोकांपर्यंत पोहोचलो, तर आपण कमीत कमी महिन्याला तीस हजार पन्नास हजार रुपये एक लाख रुपयापर्यंत इझिली कमवू शकतो. खूप सोपं आहे, खूप इझी आहे, फक्त ते ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यात तर प्रॅक्टिस करून शिकत शिकत प्रॅक्टिस करत राहिलं हे खूप महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी जर करत गेलो सहा महिने गरजेचे आहेत. तुम्ही सहा महिने, तीन ते सहा महिन्यात आहे ना तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमचे व्यवस्थित फॉलोअर्स गोळा करू शकतात आणि व्हरायटी ऑफ वेगवेगळे जे काही मार्ग आहेत त्याच्यातनं पैसा कमवू शकतात. तर हा व्हिडिओ आपण या ठीक आत्तापर्यंत बघितला. आता पुढे मी जस्ट लिस्ट करतो तुमच्यासमोर की कोणत्या कोणत्या विषयावर तुम्ही व्हिडिओज बनवायला पाहिजे. तर सर्वात अगोदर येतं तुम्ही टेक व्हिडिओ बनवू शकतात, बरोबर, म्हणजे गॅजेट्स असतात, टेक्नॉलॉजी असते, ते तुम्हाला सांगायची. त्यानंतर येतं दुसरं बुक्स रिव्ह्यू करू शकतात, ओके, बुक्सवर तुम्ही माहिती देऊ शकतात. त्यानंतर तिसऱ्या नंबरला येतं क्रिएटर, म्हणजे कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचे, काय कोणते इक्विपमेंट्स लागतात, त्यानंतर तुम्ही क्रिएटर बनण्यासाठी कोणत्या गोष्टी गोष्टींची काळजी करायला पाहिजे, याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवू शकतात. त्यानंतर फायनान्स, मनी, पैसा कसा कमवायचा, how to make म्हणजे मेक मनी ऑनलाईन किंवा मेक मनी या निशवर सुद्धा तुम्ही कॉन्टेंट बनवू शकतात, याच्यावर सुद्धा खूप चांगला पैसा तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर पुढचे तर रिलेशनशिप आणि प्रोडक्टिव्हिटी, तुमची प्रोडक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही कामात कशी प्रोडक्टिव्हिटी घालू शकतात, चांगले चांगले टूल्स तुम्ही शिकू शकतात. त्यानंतर रिलेशनशिप, रिलेशनशिपमध्ये कसं की तुम्ही लोकांना सांगू शकतात की तुमची रिलेशनशिप कशा पद्धतीने वाढू शकतात, तुम्ही हॅप्पी कसे राहू शकतात, लोकांशी कसं बोलायचं, लोकांसोबत रिलेशन बिल्डिंग करून तुम्ही तुम्हाला स्वतःला हॅप्पी ठेवू शकतात किंवा लोकांमध्ये तुमचं स्वतःचं इम्प्रेशन कशा पद्धतीने बनवू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकतात. त्यानंतर येतं पुढे बिझनेस. तुम्हालाही माहिती आहे बिझनेस रिलेटेड कॉन्टेंट जर बनवलं तर हंड्रेड पर्सेंट चालणार, कारण सगळे लोक बिझनेस बघायला येतात. इवन मी स्वतः बिझनेस निश यासाठी चूज केली आहे. मला माहिती आहे मी सगळ्या लोकांना बिझनेसची गरज आहे, सगळे लोक बिझनेस बघतील, लोकांना मार्केटिंगची गरज असते, बिझनेसची गरज असते, फायनान्सची गरज असते, टेक्नॉलॉजीची गरज असते, त्यानंतर म्हणतात तसं लिगॅलिटीची गरज असते. ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या चॅनेलवर कव्हर करतो, म्हणजे चॅनेलवर माहिती द्यायचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, अशाच पद्धतीने तुमचे बिझनेसचं कॉन्टेंट बनवू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं हेल्थ, हेल्थवर सुद्धा कॉन्टेंट बनवू शकतात. योगा झालं, व्यायाम झालं, डाएट झालं, नंतर केअरिंग झालं, तुम्ही सगळ्या टाईपचे व्हिडिओज बनवू शकतात. तुम्हाला लॉजिकली विचार करायचा की आपण कोणत्या पद्धतीने व्हिडिओ बनवू शकतो, ठीक आहे. त्यानंतर पुढे येतं ए I, artificial intelligence, हे सुद्धा नवीन जन नवीन पार्ट आहे. याचंसुद्धा जर तुम्ही व्यवस्थित लर्निंग घेतली, व्यवस्थित समजून घेतलं तर त्यातनं तुम्हाला सुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर डिजिटल मार्केटिंगवर तर तुम्हाला माहिती आहे भरपूर टेक्नॉलॉजीचा रिलेटेड, आणि हे सगळं जर तुम्ही बघतायत ना, हे ऑलरेडी डिजिटल मार्केटिंगचा एक पार्ट आहे. यामध्ये तुम्ही व्हिडिओ प्रोडक्शन, व्हिडिओ मार्केटिंग ह्या सगळ्या गोष्टी यातनं शिकायला मिळतात. तर अशा काही निशेष आहेत या ठिकाणी. तुम्हाला लिस्ट पॉसिबल झालं तर तुम्हाला लिस्ट बघायला मिळेलच. खाली जर जमलं तर मी डिस्क्रिप्शनमध्येही ते टाकून देईल, कमेंट बॉक्समध्ये टाकून देईल. तुम्हाला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की सर आम्हाला पी डी एफ किंवा लिस्ट पाठवा, ते लिस्ट मी सगळी लिस्ट करून तुम्हाला ती सेंड करून देईल. खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर आपलं ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जॉईन करायचं आहे, जेणेकरून मी त्या ठिकाणी फ्रीचं ई बुक शेअर करतो, फ्रीचं नॉलेज शेअर करतो, फ्रीचे वेबिनार्स असतात, त्याच्यासाठी तुम्हाला इझिली मी कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ती कम्युनिटी जॉईन करायची. त्या ठिकाणी तुम्हाला व्हरायटी ऑफ पीपल्स भेटतील. आपल्याला फ्युचरमध्ये चांगले इव्हेंट्स कंडक्ट करायचे आहेत, तर त्या ठिकाणी ज्यावेळेस मी इव्हेंट वगैरे कंडक्ट करेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीची इन्फॉर्मेशन मिळत जाईल. त्यामुळे आपल्या कम्युनिटीला तुम्हाला जॉईन करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल तिथे जाऊन तुम्हाला पटकन आपल्या कम्युनिटीला जॉईन करायचं आहे, जेणेकरून मी तुमच्याशी डायरेक्टली संवाद साधू शकतो. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संवाद साधू शकता. तर अशा पद्धतीने आजची जी काही आपली बिझनेस आयडिया आहे, एक तर रायटिंग कॉन्टेंट बनवायचं किंवा व्हिडिओ कॉन्टेंट बनवायचं, राईट. हे तुमच्या डोक्यात घुसलं असेल, तुम्हाला समजलं असेल, नसेल समजलं तर कमेंट बॉक्समध्ये टाकत राहा, टाकत राहा, टाकत राहा. प्रश्न जेवढे तुम्ही विचारणार तेवढं मी सोल्युशन आणायचा प्रयत्न करेल. कारण काय होतं, ह्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ बनवतो ना त्यावेळेस असा प्रॉब्लेम होतो की आपण वन वे कम्युनिकेशन करतो. म्हणजे आता मला इथं जर तुम्ही लाईव्ह असतात तर तुम्ही लगेच थांबवलं असतं, सर ठीक आहे पण हे सांगा, याचा हा प्रश्न, मग हे कसं सर, ते कसं सर, तुम्ही असं विचारू शकले असता, बरोबर. तर ह्यासाठीच मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. या ठिकाणी वन वे कम्युनिकेशन होतंय, बरोबर. आपण वेबिनार्स वगैरे कंडक्ट करू, लाईव्ह सेशन्स कंडक्ट करू, त्याच्यात आपण टू वे कम्युनिकेशन करूयात. म्हणजे तुम्ही प्रश्न विचारायचं, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. अशा पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हा व्हिडिओ बघितला असेल, व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला समजला असेल, नसेल समजला तर परत एकदा बघा, व्यवस्थित समजायचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपले ऑलरेडी व्हिडिओ आलेले आहेत ते सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.